कार्यशाळेमधील पुढची कृती आहे भाषा कशी शिकायची. म्हणजे मराठी भाषेतून इंग्रजी ट्रान्सलेशन होतं किंवा इंग्रजी भाषा असेल तर मराठीमध्ये कसं होतं. तर त्याच्यासाठी आपल्याला बघा ॲपचा हे सिम्बॉल आहे, हे आपल्याकडे अगोदर इन्स्टॉल असलं पाहिजे. आता या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असल्यामुळे डायरेक्ट ओपन झाला. आपल्याला भाषा जर सेट करायची असतील तर या ॲरोवर जायचे, इथं आपल्याला भाषा सेट करता येतात. आता इथे आहे भाषा मराठी.
मराठी.
आता आपण जर इंग्रजी घेतलं तर पुढची सुद्धा आपल्याला भाषा अगोदर सेट करून घ्यायची इंग्रजीमधून आपण. आता इंग्रजीमधून मराठी आपल्याला कसं टाईप करायचंय तर आपण व्हॉइसने पण करू शकतो किंवा टाईप करून सुद्धा करू शकतो. मग आता आपण इंग्रजीमधून जर बघा इकडं कोणती भाषा आहे डाव्या साईडला
इंग्लिश.
इंग्लिश.
इंग्रजी, आणि इकडं कोणती आहे मराठी.
मराठी.
जर आता आपण इंग्रजीमध्ये टाईप केलं मी शाळेत जाणार, बघा
जा.
मी शाळेत
जाणार.
जाणार.
जाणार म्हणजे खाली
मी शाळेत.
मी शाळेत जाणार आहे मराठीमधून.
जाणार मराठीमध्ये. मी मधला थोडासा कीबोर्डचा प्रॉब्लेम आहे.
आ?
तर या पद्धतीने आपण याच्यावरती ह्या भाषा सेट करून इथं मराठी इंग्रजी, इंग्रजीतली हिंदी, हिंदीमधून मराठी, तर याच्यामधून तुम्हाला काय शिकायला मिळणार?
पुण्याला गेले तर आपल्याला इंग्लिश कुणाची मराठी हिंदी कळत नसेल तर मग आपण ते ॲप त्यांच्यासमोर काढून ती त्यांच्यासमोर मोबाईल धरला तर त्यांची आपल्या भाषा मोबाईलमध्ये टाई टाईप होईल.
हा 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 टाईप होईल आणि किंवा ते काय बोललेत हे पण आपल्याला कळेल, आणि आपल्याला जर त्यांच्या भाषेत बोलायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये शिकायला मिळणार.
आपल्याला हा. शिकायला.
आणखी एक आपल्याला भीती असते इंग्रजी विषयाची, तर मुलांना काही विचारलं तर आपल्याला लक्षात येत नाही.
आणि आता पुस्तकातलं जर आपल्याला आपल्याला ती मराठी भाषेत येईल, ती कळन.
पाणी सांडलं.
याच्यामध्ये कॅमेरा पण आहे. जर कॅमेरा आपण त्या त्या कार्डवर आपण घेतलं आणि याचा जर फोटो काढला या पद्धतीने
तर आपल्याला मुलांना सांगू शकतो की आपल्याला याचा अर्थ काय आहे.
बघा याचा लगेच ट्रान्सलेट झाले. बघा काय मराठी होतं तर त्याचं बघा मराठी होतं, हे कार्ड कसं आहे
इंग्लिश.
मराठी.
मराठी, आणि याचं कशात झालं ट्रान्सलेट
मराठी. इंग्लिश.
इंग्रजीमध्ये.
इंग्रजीमध्ये. म्हणजे आपल्याला कुठं विचार करायची गरज आहे वेगळा की मला आता इंग्रजी येत नाहीये मी कसं सांगू.
नाही.
ही पूर्ण पोपट नावाची ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आपल्याला कशामध्ये मिळाली बघा.
इंग्लिश.
इंग्रजी काही अवघड आहे मग?
हा, नाही, the पॅरट आलं ना लगेच.
नाही.
हा म्हणजे लगेच the parrot आलं. आणि पुढं बघा तुम्ही, तुम्हाला सुद्धा ट्राय करता येतो. म्हणजे ज्या भाषेमध्ये मारलं तरी खूप फायदा होणार आहे आपल्याला, होणार आहे आधी आपल्या मुलांना होणार आहे, मुलांना एक जादू झाल्यासारखं होणार आहे की अरे मला तर इंग्रजी आली नाही, इतकं पटकन कसं आलं याच्यावर.
आपल्याला खूप फायदा होणार आहे याच्यापासून. हा, बघ.
म्हणजे आधी आपल्याला आलं तर आपण आपल्या मुलांना पण त्याची कल्पना देणार आहे. आणि या पद्धतीने आपण या गुगल म्हणजे ट्रान्सलेट या ॲपचा वापर करून इंग्रजी शिकणं सोपं करणार आहे. आधी आपलं, नंतर आपल्या मुलांना. छान, आजच्या कार्यशाळेला आपण उपस्थित राहिलात.
मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आज घरी गेल्यानंतर जी कृती आयडिया व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहेत ती मुलांकडून करून घेणार आहेत आणि परत आपल्या ग्रुपवरती त्याचे फोटो आणि व्हिडिओ टाकणार टाकणार आहेत.
हां.
अच्छा.